राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं लोकसभा मतदारसंघाकरिता राणाजगजितसिंह पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणा दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणा दादा.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी याबाबत बारामतीच्या सभेत घोषणा केली आहे. घोषणेनंतर कार्यकर्त्यांनी उस्मानाबादमध्ये फटाके फोडून जल्लोष साजरा केला. उस्मानाबादमधून राष्ट्रवादी काँग्रेसकडून राणाजगजितसिंह पाटील यांची पत्नी अर्चना पाटील आणि बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांचं नाव समोर आलं होतं, तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर यांच्या नावाचीही चर्चा होती. मात्र आज शरद पवार यांनी बारामतीच्या सभेत आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या नावाची घोषणा केली, तर माढामधून सोलापूर जिल्हा परिषद अध्यक्ष संजय पाटील यांची नावाची घोषणा केली आहे.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीकरिता उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामधून आदरणीय राणाजगजितसिंह पाटील साहेब यांचं नाव जाहीर झालं असून ते या लोकसभा मतदारसंघामध्ये लोकाभिमुख आणि लोकप्रिय असे उस्मानाबादचे आमदार म्हणून ते काम करतायत आणि जनतेच्या हिताच्या किंवा जनतेच्या अडीअडचणीला सर्वांगीण विषय घेऊन ते या त्यांच्या मतदारसंघामध्ये ते कार्यरत आणि ते प्रसिद्ध आहेत. उस्मानाबाद लोकसभेमध्ये लोकसभेच्या संदर्भामध्ये आतापर्यंत तीन फेऱ्या प्रत्येक तालुका लेवलला किंवा ग्रामीण भागामध्ये त्यांनी केले असून अतिशय उत्तम प्रतिसाद सर्व लोकांचा, सर्व स्तरातील जनतेचा त्यांना आहे. या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये गेल्या लोकसभेमध्ये ज्या आकड्याने आम्ही कमी पडलो तेवढ्या आकड्यापेक्षा अधिकची भरपाई करून या लोकसभेमध्ये ते निवडून जातील याबद्दल आम्हाला कसल्याही पद्धतीची खात्री नाही. त्यांच्याबरोबर आम्ही सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते जीवाचं रान करू आणि त्यांना लोकसभेमध्ये प्रचंड मताधिक्याने विजयी करू, हीच खात्री आजच्या दिनानिमित्त देतो.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या लोकसभेच्या इलेक्श इलेक्शनसाठी आदरणीय आमदार राणाजगजितसिंह पाटील साहेब यांची उमेदवारी म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यासाठी एक पर्वणीच आहे. एक तरुण तडफदार नेतृत्व आणि जनतेच्या सेवेसाठी चोवीस तास धावणारा खासदार उस्मातकराला उस्मातकराला आदरणीय शरद पवार साहेबांनी दिल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस उस्मानाबाद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आदि आदरणीय शरद पवार साहेबांचे आम्ही सर्व कार्यकर्ते आभारी आहोत. एक तरुण तरुण आणि तडफदार नेतृत्व आपल्या जिल्ह्याला खासदार म्हणून लाभत आहे.